काम करावं लागतं. आणि खास काय आले मी एवढ्या लवकर किंवा काय आहे ते कारण तुम्हाला आपली धनश्रीची पिंक कलरची वेल्वेटची साडी, तर ह्याचं डील होतं. पाहतो ना तेव्हाच ते फरक पडतं. ऑनलाईन तर मी शक्यतो ऑनलाईनच प्रयत्न करत आहे की मी स्वतः काम करते, हे तुम्हालाही माहिती आहे. माझ्यासोबत कामं करणाऱ्या त्यांना उशिरा द्या, पण परवडत नसेल तर नाही म्हणून सांगा. पण तुम्ही व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळी सहा वीसची लोकल पकडून मी चालले मुंबईला आणि कुठं जाणार आहे ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. मी आले बोरिवली स्टेशनला आणि अशी गर्दी होती ट्रेनमध्ये की काढू शकत नाही. आत्ता उतरते, एक दोन मीटिंग आहेत आणि खास मैत्रिणीला भेटणार आहे. पहिली गाडी पकडली मी, आता बाहेर पडले बोरिवली स्टेशनच्या आणि एवढी गर्दी आहे. बरोबर साडेसातला लोकल येणार होती, दहा का पंधरा मिनिट लेट झाले. तर इथून ट्रेन आहे, ट्रे ट्रेन म्हणते बस आहे, रिक्षा आहे, दोन तीन मीटिंग आहे आणि सकाळी सहा वीसची गाडी मी पकडली. आणि गर्दी बघा स्टेशनच्या बाहेर. मागे बॅग आहे, त्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला मी नंतर दाखवते. नऊवारी आहे आणि किती नंबरची बस कुठे जाते काहीच आयडिया नाही आहे, विचारावं लागतं दरवेळेस. ते असंच असतं, कोणीतरी घ्यायला येतं. मला जिथं जायचं होतं तिथं ती बस जाते आणि नंबर सांगितला त्याप्रमाणे मी त्या बसमध्ये चढले. आणि ती एक सिस्टीम वेगळीच होती, तिथं खालीच तिकीट काढायचं असतं आणि सांगायचं असतं आणि व्यवस्थित त्यांनी असं मार्गदर्शन केलं. पण बसमध्ये कोणीही नव्हतं सकाळचं, कारण बिलकुल गर्दी नव्हती. मी ज्या साईडला जात होते कदाचित ते उलटी साईड होती, त्यामुळे बिलकुल गर्दी दिसत नव्हती आणि माझा आवाज जो काही आहे तो बिलकुल व्यवस्थित येत नव्हता. आजूबाजूच्या गाड्यांचा आवाज खूप येत होता. तर अशा पद्धतीने मी सकाळ सकाळी मीटिंगसाठी निघाले. आता बस इतकी सावकाश जात होती, तुम्हाला समोर दिसत असतील रिक्षा होत्या आणि भरपूर असं ट्रॉफिक लागलेलं. आणि मला जिथं जायचं होतं त्यांचा फोन आला, ते बोलले की तुम्ही किती वाजेपर्यंत येतील, कारण मला दोन ते तीन मीटिंग होते आणि मी वेळेत पोचले होते. मीटिंग लवकर लवकर करून एक दुसरं एक खास का काम होतं, मला तिथेही जायचं होतं. मी त्यांना सांगत होते की मी येते, तुम्ही काळजी नका करू, कारण त्यांना माहिती होतं मी पहिल्यांदा येत आहे, म्हणजे त्या एरियामध्ये. बोरिवलीला मी नेहमी जाते. त्याने मला सांगितलं होतं की स्टेशनला आम्ही कोणीतरी येतो, रिक्षा करून परत येऊया. मी म्हणले नाही, डबल पडेल आणि कधी ना कधी मला ह्या गोष्टी शिकाव्याच लागतील, लांब असलं तरी काय झालं, जाणं गरजेचं होतं.
ಈಗ ಥೋಡೆ ಬರ್ತದೆ ಇಳಿತದ. ಹಾಂ, ಬಸ್ನಾಗೆ ಸರ್. ಹಾಂ, ಆಗ್ಯದ ಆಗ್ಯದ, ಮಾತಾಡೋದು ಆಗ್ಯದ. ಹಾಂ, ಹೇಳಕ್ಕೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆ ಬಸ್ದವ್ರು ಭೀ ಏ ಪೈಲಾನ ಇಳಿಬೇಕಾಯ್ತು, ಬಕ್ಳು ಗರ್ದಿ ಇರ್ತದ ಬಾಪ್ರೆ ತುಂಬ. ठीक ಇಳಿಯೋದದೇನು.
सरांशी बोलणं झालं आणि काल जितके ऑर्डर दिले होते किंवा मी पार्सल पाठवले होते कस्टमरना सगळ्यांना मी फोन करते, त्यांना विचारते. मला जेव्हा वेळ असतं प्रवासामध्ये, हे एक असतं की खूप वेळ असेल आणि तुम्ही कुठं ट्रॉफिकमध्ये किंवा अडकले असतील किंवा तुमच्याकडे वेळ जेव्हा असतो तेव्हा तुम्ही तुमचे जे काही व्यवहार असतात, पार्सल पाठवलेले असतात, त्याबद्दल स्वतः चौकशी करणं ही खूप गोष्ट वेगळी. आपण पार्सल पाठवलं की त्यांना ते मिळतंच, पण तरीही व्यवस्थित आहेत का, जे मी डिझाईन शिवले ते तुम्हाला परफेक्ट बसलं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी मी विचारत असते. आणि ह्या वेळेस मला वेळ मिळाला होता तर मी सगळ्यांशी बोलून घेतलं. म्हणजे संध्याकाळचा माझा वेळ तेवढाच वाचेल. जेव्हा वेळ असतं त्यावेळेस मी कॉल करून विचारते. आदल्या दिवशी जितके काही पार्सल किंवा त्या डेटनुसार असलं तर हे काम रेग्युलर करते आणि न चुकता ह्या गोष्टी मी अपडेटमध्ये ठेवते. तर बोरिवली स्टेशनला आल्यानंतर ज्यांच्याशी भेटणं होतं, भेटणं झालं. तुम्ही बोलतील की सकाळी सकाळी एवढ्या लवकर निघता का, तर निघावंच लागतं, कारण तुम्ही जी वेळ दिलेली असते त्या वेळेनुसार तुम्हाला ते काम करावं लागतं. आणि खास काय आले मी एवढ्या लवकर किंवा काय आहे ते कारण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. दोन महत्त्वाचे कामं होते ॲक्च्युली, तीन मीटिंग होते जे ऑनलाईन घ्यायचे होते, पण प्रत्यक्षात ते आल्यानंतर मी त्यांना भेटले. तुम्हाला माहिती आहे जी धनश्रीची साडी आहे सोबत दाखवते, कारण एक दिलं आहे आणि एक अजून द्यायचं आहे. हे मेन होतं डील करायचं कारण, कारण प्रत्यक्षात कपडा पाहायचा होता. तर बोरिवलीला ज्यांची ऑर्डर असतात, बोरिवलीवाल्यांची खूप माझ्याकडे ऑर्डर असतात, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद, कारण एवढा छान रिप्लाय देतो. वेल्वेटची नऊवारी अजूनही चालू आहे, कलर कॉम्बिनेशन वेगळं असतं, पण सगळ्यात जास्त फेमस आहे ती धनश्रीची पिंक कलरची वेल्वेटची साडी. तर ह्याचं डील होतं, तर मी त्यांच्याकडे थांबले थोड्या वेळ. जास्तीत जास्त दहा पंधरा मिनिटामध्ये कामं होतात कधी कधी, कारण त्यांना मेन कपडा पाहायचा असतो, त्यानंतर कसं शिवतो ते पाहायचं असतं. तुम्हाला मी दाखवते, तोच आहे. आणि नाईन थाउजंडचा कपडा जो असतो ते सविस्तर त्यांना पाहायचं असेल आणि माझ्याकडे ही साडी असेल तर प्रत्यक्षात मी त्यांना साडी दाखवले की पटकन फरक पडतं, कारण एका दोघी तरी इनडायरेक्टली वेअर करून बघतात. बऱ्याच जणांचं असं आहे की घेऊन जे रेंटनी पण खूप जण देणार आहेत माझ्याकडून, जे काही डिझायनिंग करून घेतात किंवा लग्नासाठी, पण प्रत्यक्षात जेव्हा कप पाहतो ना तेव्हाच ते फरक पडतं. ऑनलाईन तर मी शक्यतो ऑनलाईनच घेते, प्रत्यक्षात भेटण्यामध्ये खूप वेळ जातो, पण त्यांची खूप ऑर्डर असेल बल्कमध्ये जेव्हा सॅम्पल पीस मागवतात ना तेव्हा स्वतः डील करणं खूप जरुरी असतं. तर आज मी खूप लवकर उठले, घरातलं सगळं आवरलं आणि हे केले आणि स्टेशनच्या तिथंच जवळपास जे ऑफिस असतात तिथंच किंवा त्यांच्या घरी जाऊन ते सगळे कामं करून घ्यायचे असतात. मीटिंगमध्ये काही मुद्दे मांडायचे असतात. तुम्ही नेहमी विचारता की आम्ही हे शिलाईचं काम करतो, ऑर्डर कसं भेटतात, हे मी सिच्युएशन जास्त करून दाखवत नाही. आणि जे डील करणारे असतात माझ्याकडून त्यांना मोस्टली व्हिडिओमध्ये यायचं नसतं, कारण एक लेवल म्हणण्यापेक्षा त्यांचं जे बिझनेस आहे ना ते अफाट असतं, त्यांना ह्या गोष्टीसाठी वेळ नसतो. मग कुठून काहीतरी ते त्यांचं सोशल मीडियाशी काही संपर्कच नाही, कारण ते बिझनेस करतात, ते फक्त मला ऑर्डर देतात. मी त्यांना हां रिप्लाय देतात ते कसं आहे मला काम मिळतं. सुरुवातीला मलाही वाटायचं खूप जण बोलल्यानंतर की तू व्हिडिओमध्ये ते दिसतच नाही, मला ते अगर मी आग्रह केलं तर माझं ते ऑर्डर जाण्याचा चान्स आहे, मी विचारतच नाही. माझे यूट्यूबवरूनच ते मला संपर्क करतात किंवा धनश्रीचं किंवा रंजिताचे व्हिडिओ पाहूनच ते मला संपर्कात येतात. पण तिथं अगर मी ह्या सगळ्या गोष्टी क्रॉस केले तर हा माझा बिझनेस जो आहे तो चालणार नाही. दाखवणं मलाही वाटतं त्यांचा रिप्लाय, पण काम मिळतं. तर हे जो कपडा पाहिला त्यानंतर त्यांनी डील केली. म्हणजे त्यांचं कसं असतं डील करताना की आम्ही आठवड्यात तुम्हाला चार पीस देऊ, आठ पीस देऊ, दहा पीस देऊ, ते तुम्हाला शिवून द्यायचं असतं. त्यांच्याकडे फोटो आणि एक पीस ते ठेवतात सॅम्पलसाठी. त्यानंतर त्यांचं असतं की जसं ते ऑर्डर येतात तसं मला फोन करतात. एका आठवड्यात कधी कधी मला दहा साड्या येऊ शकतात, एका आठवड्यात एकही साडी येऊ शकत नाही. पण ते अगर मी त्यांच्याशी ती डील केलं, पेपरवरती पूर्ण प्रोसेस असतं, स्टॅम्प पेपरवरती सगळं लिहावं लागतं, कारण ते जे काही असतं ते नियम असतात त्यांचे. पण तुम्ही विचार करा, आज अगर मला फोन आला, मी शक्यतो त्यांना सांगते की मला आठवडाभर आधी सांगा, तेही सांगतात. पण कधी कधी लग्नाचं एखाद्या वेळेस वेळेवरती पण ऑर्डर आलं तर मला एक दोन तासात पण ती ऑर्डर पूर्ण करून द्यायची असते. त्यामुळे हे कपडे मी मागून ठेवते. जास्त करून तर हा जास्त कलर चालतो जो धनश्रीचा आहे आणि खूप छान रिप्लाय आहे. धनश्रीचे बा बाकीचे जे ड्रेसेस मी साड्यांचे शिवते त्याबद्दलही विचारण्यात येतं. ती तिच्या व्हिडिओमधून तर दाखवते, पण प्रॉपर असं त्याचं जे शूट किंवा मी शिवलेल्याचे जे शूट आहे ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकत असते.
एक आहे सगळ्यात जास्त महत्त्वाचं की तुम्ही जेव्हा लाईनमध्ये, मी तुम्हाला आज हा व्हिडिओ दाखवण्याचा हात न करत आहे की मी स्वतः काम करते हे तुम्हालाही माहिती आहे. माझ्यासोबत कामं करणाऱ्या आहेत दोघी तिघी, पण डील करताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी मला स्वतः मॅनेज करावं लागतं. आजचं सिच्युएशन सांगते, ज्या लोकलमध्ये मी बसले पुढे आल्यानंतर इतकी गर्दी झाली, एखादी मला वाटतं जी दरवाजाच्या ह्याला होती ती घसरली पण आणि प्लॅटफॉर्मवरती ती पडली, तिला नशिबाने काही लागलेलं नाही आहे. अशा धाकधुकीच्या ह्याच्यामध्ये प्रवास करणं खूप कठीण जातं. सर मला नेहमी बोलतात की बाय रोड किंवा तू बसने हे कर, पण चान्सच नाही, कारण स्टे रेल्वेने जिथं आम्हाला इझिली पोचू शकतो तिथं, पण सकाळच्या गाड्यांना खूप गर्दी असते, अपडाऊन करणारे लोक असतात आणि त्यांचे रेग्युलर हे असतं. पण ह्यातही मी ह्या सगळ्या गोष्टी करते. मी खूप प्रयत्न केला, सुरुवातीला मी व्हिडिओ घेतला आणि त्यानंतर मला वाटलं थोडीशी गर्दी दाखवू, म्हणजे त्या गर्दीतून मला बाहेर उतरणं कठीण जात होतं. म्हणजे सहा वीसची लोकल पकडलं तर ही माझी कंडिशन होती. मोबाईल कुठलं काढू, काहीच काढू शकले नाही, कोणीतरी दुसरं असलं तरी काढू शकत नाही. जे मुंबईला प्रवास करतात लोकलचं त्यांनाही माहिती. मी शक्यतो नऊच्या गाडीने निघत असते, म्हणजे पालघर विरारला ते दुपारची एवढी गर्दी नसते, खूप कमी निघणं होतं हेही मी तुम्हाला मान्य करते. कारण ऑनलाईन एक विश्वासाने जे काही माझे मटेरियल आहेत धनश्रीचे किंवा महाराष्ट्रीयन कपलचं पाहून मला ऑर्डर येतं, ते विश्वास असतं. आणि कधीही कुणाची डील किंवा काही मी त्याच्यामध्ये जे सांगते जसं सांगते त्यानुसारच मी तो व्यवहार करते, कारण ते कधीही व्यवहार मी चुकीचा करत नाही. एक तुम्ही लक्षात ठेवा, एवढं जे दिसतं कुठंतरी तुमचा व्यवहार क्लिअर असणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. भले तुम्ही त्यांना उशिरा द्या, पण परवडत नसेल तर नाही म्हणून सांगा, पण तुम्ही क्वालिटी एक दाखवून अगर दुसरं चुकीचा कपडा दिला, लक्षात येते सगळ्यांच्या, तर तुमचं एकदा नाव खराब झालं तर तुम्हाला ती ऑर्डर कधीच भेटत नाही, हेही सांगते. आणि ही सी साडी जी आहे ते येणार आहेत घ्यायला, कारण तिच्याशी बोलणं झालं, म्हणजे बोरिवलीलाच राहते पण आता ती सध्या बदलापूरला आहे, तिचे मिस्टर कोणीतरी येऊन घेऊन जातील. तर हे एक मला बरं पडतं, म्हणजे माझी मीटिंगमध्ये हे दोन मीटिंगमध्ये ही साड्या दाखवणं झालं, ते डीलही फायनल झाली आणि हे देणंही झालं. म्हणजे जाताना माझ्या हातात काही ओझं राहणार नाही. बॉम्बेवरून म्हणजे दादर किंवा मा इकडून मु मुलुंड इथून काही मी परचेस केले तर शक्यतो मी कुरिअरलाच टाकते किंवा ट्रान्सपोर्टला, हातात घेऊन जाणं खूप हे असतं. हां, दुपारची लोकल असेल तर खूप इझिली मी जाऊ शकते, पण संध्याकाळच्या आणि सकाळच्या ह्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त एक माझी पर्स आणि पाण्याची बॉ बॉटल, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नसतं. आत्ताचे जे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच म्हणजे दिवाळीच्या ह्याच्यातले, नंतर आम्ही जे गोव्याला गेलो होतो त्याला इतका छान रिप्लाय आला, कारण सगळ्यांचा रिप्लाय आल्यानंतरच मी ते करू शकते. हे त्याबद्दल तर खूप असं हे वाटत होतं मला सुरुवातीला की ते व्हिडिओ जमले पाहिजे. आपण एकटं बोलणं आणि फक्त कपड्याबद्दल सांगणं ती गोष्ट वेगळी आहे, पण जेव्हा तुम्ही पंचवीस तीस जणींसोबत ते सगळे व्हिडिओ शूट करणं, त्यात सगळं एडिट करणं, त्याला खूप हे पाहिजे, म्हणजे चुकीचा कुठलाही मेसेज जाऊ नये असं मला वाटतं. पण सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करते.
सर असतात की खूप असं खूप मीटिंग कंटिन्यू असतील आणि मला जमणार नसेल तर त्या दिवशी सर सोबत येतात. पण मला आता माहिती आहे की दोन तीनच मीटिंग आहेत तर मी आरामात ते करू शकते. त्यामुळे ह्या गोष्टीही महत्त्वाच्या आहेत. तुम्ही बोलताय की ताई की एवढे ऑर्डर कसे येतात, हे जे दिसतं कॅमेरामध्ये त्याच्यामागे जे आहे ना ते कधीही कदाचित कुणालाही दिसत नाही. कुणीही इझिली पटकन बोलता वरती जात नाही. खूप पायऱ्या चढावं लागतात आणि खूप सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. ते आपली मनाची तयारी असते. पण ते सगळं अगर द सांगितलं केलं तर कुठंतरी एक असं वाटतं यार की आपण क कशासाठी सोशल मीडियावरती आलो, आपण फक्त डिझायनिंग दाखवण्यासाठी. पण खूप जणांचे प्रश्न असतात ह्या सगळ्या गोष्टीचे, त्यामुळे ते ह्या गोष्टी क्लिअर करणं गरजेचे आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे. तो डिझायनिंगवरती नाही आहे, वैयक्तिक आहे, पण त्या व्हिडिओला मला वाटतं तुम्ही पाहणं जास्त गरजेचं आहे. तुमच्या लक्षात येईल की का आहे त्या व्हिडिओमध्ये. तर चालेल, चला भेटते उद्या.